आजच्या कथेचे नाव आहे एका डोळ्याची आई. एक गाव होतं. त्या गावात एक बाई राहत होती. ती बाई आपल्या छोट्या मुलाबरोबर एका छोट्या झोपडीत राहत होती. आपल्या मुलाला काहीही कमी पडू नये म्हणून ती दिवस रात्र एक करून काम करत असे. पण त्या छोट्या मुलाला मात्र आपली आई अजिबात आवडत नसे. तो तिचा तिरस्कार करत असे, कारण तिला एक डोळा नसल्यामुळे ती कुरूप दिसत होती. आईला तो शाळेतही येऊ देत नसे. एकदा एका कार्यक्रमासाठी आईला शाळेत जावे लागले, पण तिला बघून कुठे तोंड लपवावे हे मुलाला कळत नाही. रागाचा एक कटाक्ष टाकून तो तिथून पळून जातो. घरी आल्यावर तो आईला प्रचंड बोलतो, कशाला आली होती शाळेत? आता माझे मित्र मला चिडवतील. मी उद्या शाळेत कसा जाऊ? तुला एक डोळा का नाही? मला तू अजिबात आवडत नाहीस. तुझी खूप लाज वाटते, वगैरे वगैरे. आई काहीही बोलत नाही. आपण आईला खूप बोललो याचेही मुलाला काहीही वाटत नाही. रागाने तो नुसता धुमसत असतो. आईशी काहीही न बोलता जेवतो आणि झोपतो. रात्री कधीतरी त्याला जाग येते तर आपल्या मुलाची झोपमोड होऊ नये म्हणून अशा दबक्या आवाजात त्याची आई रडत होती. तो आईला रडताना बघतो, पण त्याचेही त्याला काहीच वाटत नाही. एका डोळ्याच्या आपल्या आईचा त्याला अधिकच तिरस्कार वाटायला लागतो. ही माझी आई आहे असे मित्रांना देखील कधीच तो सांगत नाही. त्या क्षणी तो निर्णय घेतो, शिकून खूप मोठे व्हायचे आणि इथून बाहेर पडायचे. त्याची आई खूप कष्ट करते, लोकांचे धुणे भांडी करायला जाते, कारण तिला वाटत असतं माझा मुलगा शिकून खूप मोठा व्हावा. आई एक वेळचं पोट मारून उपाशी राहते आणि मुलाच्या शिक्षणासाठी पैसे जमा करते. मुलगा देखील खूप अभ्यास करतो, पण त्याला आईच्या कष्टाची किंमत समजत नाही. उलट तो म्हणतो, काम करतेस तर काय उपकार करतेस का? पण आई कधीच त्याचं बोलणं मनाला लावून घेत नाही. तिला वाटतं कधीतरी मुलगा मला समजून घेईल आणि या आशेत असते ती आई. मुलगा खूप अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवून उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात एकटाच जातो. नामवंत विद्यापीठातून पदवी मिळवतो. मोठ्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर काम करू लागतो. तिथेच असलेल्या एका सुंदर मुलीशी लग्न करतो. त्याला एक मुलगा आणि एक मुलगी होते. पण तो त्याच्या बायकोला आईबद्दल काहीच सांगत नाही. आता त्याचे कुटुंब पूर्ण होते, कारण हे सुंदर चित्र बिघडवणारी एका डोळ्याची त्याची आई तिथे नसते. तो तिला जवळजवळ विसरून गेलेला असतो. मुलगा आईला खर्चाला पैसे देखील पाठवत नसे.
कुटुंबासोबत अतिशय सुखात असतो. खूप दिवस असेच जातात. आईला हे समजतं की आपल्या मुलाने लग्न केले आहे, त्याला दोन मुलं देखील आहे. जाऊ दे, माझा मुलगा इकडे येत नाही, पण मी कुणाच्या तरी सोबत माझ्या मुलाला, सुनेला, नातवंडांना बघायला जाऊ शकते ना, असा विचार करत आई शेजाऱ्यांच्या मदतीने मुलाकडे जायची विनंती करते. तिला शेजारची लोकं सांगतात की तू जाऊ नको, तो तुझ्यावर रागवेल. पण काय करणार, शेवटी आई ती आईच असते ना. एक दिवस त्याच्या घराचे दार वाजते. दारात एका माणसाबरोबर त्याची तीच एका डोळ्याची आई उभी असते. तिला बघून त्याची मुलगी घाबरून आत पळून जाते. तो आधी चक्रावतो आणि मग स्वतःला सावरत तिला म्हणतो, कोण आहेस तू? इथे का आलीस? बघ, माझी मुलगी तुला घाबरली. त्यावर आई म्हणाली, मी बहुतेक चुकीच्या पत्त्यावर आली. असे काहीसे पुटपुटत आई निघून जाते. तिने आपल्या मुलाला ओळखले नाही अशा समाधानात मुलगा दार लावून घेतो. आई खूप रडते. मी मुलासाठी एवढं केलं, पण त्याला अजूनही माझी लाज वाटते. आणि तिथून आई परत तिच्या घरी जाते. काही दिवसांनी माजी विद्यार्थी संमेलनासाठी त्याला त्याच्या शाळेतून पत्र येते. परत त्या गावात जाऊ नये असे त्याला वाटत असतं, पण मित्रांना भेटण्याची हीच चांगली संधी आहे. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो आणि आईला माहीत नसेल की शाळेत माजी विद्यार्थी संमेलन आहे. एका डोळ्याच्या आईला भेटायला थोडीच ना जायचे मला, असा सगळा विचार करून तो संमेलनाला जाण्याचा निर्णय घेतो. ऑफिसच्या कामासाठी जातो असे बायकोला खोटेच सांगतो. संमेलन पार पाडले, पण माहीत नाही कुठल्या तरी अनामिक ओढीने त्याची पावले त्याच्याही नकळत झोपडीकडे वळतात. दाराला कुलूप असते. तो शेजारी विचारतो, आई कुठे गेली आहे? शेजारची बाई त्याला ओळखते आणि आईने लिहिलेलं एक पत्र त्याच्या हातात देते. ते पत्र त्याच्या आईचे असते. तो वाचू लागतो. मी खूप आयुष्य जगले, तुझ्याकडे आता मी परत कधीही येणार नाही, पण तू कधीतरी येऊन मला भेटावेस अशी माझी खूप इच्छा आहे. शाळेच्या संमेलनाला तू येणार आहे हे कळले होते, पण तिथे येऊन तुला भेटायचे नाही असे मी नक्की ठरवले. कारण मला माहीत आहे, एका डोळ्याची ही तुझी आई तुला आवडत नाही. मला एकच डोळा का, असेही तू मला एकदा विचारले होतेस. तेव्हा तू खूप लहान होतास, म्हणून मी काही उत्तर दिले नाही. पण आज सांगते बाळा, तू लहान असताना एक अपघात झाला.
त्या अपघातात तुझे बाबा स्वर्गवासी झाले आणि तू तुझा एक डोळा गमावलास. एका डोळ्याने तू संपूर्ण आयुष्य कसे जगणार या विचाराने मी हैराण झाले आणि माझा एक डोळा तुला दिला. मला तुझा खूप अभिमान आहे. तू मला जे बोललास किंवा माझ्याशी जसा वागलास त्यासाठी मी तुझ्यावर अजिबात रागावले नाही. तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे असाच विचार मी करते. कधी काळी माझ्या अवतीभोवती खेळणारा तू मला नेहमी आठवतोस. पत्र वाचून मुलगा ढसाढसा रडू लागला. जी व्यक्ती केवळ त्याच्यासाठी जगली, स्वतःचा सर्वात महत्त्वाचा अवयव जिनं त्याला सहजपणे देऊन टाकला, तिच्याशी आपण किती निर्दयीपणे वागलो याचा त्याला प्रचंड पश्चाताप झाला. तो आईला मोठ्या मोठ्याने हाका मारू लागला, पण आता त्याचा काहीही उपयोग नव्हता. मित्रांनो, आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना सोडू नका. कारण जीवनात एक वेळ कोणतीही गोष्ट आपली साथ सोडेल, पण आई वडिलांची साथ ही नेहमी तुमच्याच बरोबर आयुष्यभर असेल. मित्रांनो, दुसऱ्या कथेचे नाव आहे आई वडील. एका गावामध्ये सुरेखा आणि गोपाळ नावाचे जोडपे राहत होते. त्यांना एक मुलगी होती. ते दोघे दिवसभर लोकांच्या शेतात जाऊन मोलमजुरी करायचे. त्या दोघांचे एकच स्वप्न होते, आपल्या मुलीला शिकवून खूप मोठे बनवायचे. तिचे ॲडमिशन त्यांनी चांगल्या शाळेमध्ये केले होते आणि तिला शिकवण्यासाठी पैसे तर भरपूर लागत असत, परंतु सुरेखा आणि गोपाळने तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. ती जसजशी पुढच्या वर्गात जात होती तसतशी तिची फीज पण वाढत होती. तरीसुद्धा तिच्या वडिलांनी कधी हार मानली नाही. पुढे पुढे गोपाळने संध्याकाळीसुद्धा कामावर जाणे सुरू केले. काही काळानंतर ती मुलगी एक जिल्हाधिकारी बनली. उच्च पद, भरपूर वेतन, सगळ्या सुखसुविधा तिला मिळत होत्या. सर्व तिच्या आईवडिलांमुळे शक्य झाले होते. एके दिवशी तिचा विवाह एका चांगल्या मुलाशी झाला. तो पण चांगल्या कामावर होता. ती खूप सुखात होती. तिला दोन मुलेही झाली होती. तिचा आता आपला सुखी परिवार बनला होता. आई वडील म्हातारे होत होते. एक दिवस वडिलांना आपल्या मुलीला भेटायची फार इच्छा झाली आणि ते मुलीला भेटायला तिच्या ऑफिसमध्ये गेले. त्यांनी बघितले की मुलगी एका शानदार ऑफिसमध्ये बसली आहे. तिच्या ऑफिसात भरपूर कर्मचारी तिच्या अधीन राहून काम करत होते आणि हे सर्व पाहून वडिलांना खूप अभिमान वाटला. ते म्हातारे वडील मुलीच्या केबिनमध्ये गेले व तिच्या डोक्यावर हात ठेवून उभे राहिले आणि प्रेमाने आपल्या मुलीला विचारले, बाळ, कशी आहेस? सुखी तर आहेस ना? ती मुलगी वडिलांच्या तोंडाकडे टक लावून पाहत होती. तिचे वडील तिला एक प्रश्न विचारतात, या जगात सगळ्यात शक्तिशाली व्यक्ती कोण आहे? मुलगी स्मितहास्य करत आत्मविश्वासाने म्हणाली, माझ्याशिवाय कोण असू शकते का बाबा? वडिलांना तिच्याकडून या उत्तराची अपेक्षा नव्हती. त्यांना वाईट वाटलं. त्यांना विश्वास होता की त्यांची मुलगी गर्वाने म्हणेल की बाबा, या जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती तर तुम्हीच आहात, ज्यांनी मला एवढ्या योग्यतेचं बनवलं. आणि या विचाराने त्यांचे डोळे भरून आले व त्यांनी केबिनचा दरवाजा ढकलून बाहेर निघत असतेवेळी त्यांनी परत एकदा वळून मुलीला विचारले की परत सांग बेटा, या जगात सगळ्यात शक्तिशाली व्यक्ती कोण आहे? मुलगी यावेळी म्हणाली की बाबा, तुम्हीच आहात या जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती. वडील हे ऐकून आश्चर्यचकित झाले व ते म्हणाले, अगं आत्ताच तर तू स्वतःला सगळ्यात शक्तिशाली व्यक्ती म्हणत होतीस आणि आता तू मला शक्तिशाली व्यक्ती म्हणून सांगत आहेस. मुलीनं आपल्या वडिलांना खुर्चीवर बसवलं आणि म्हणाली, बाबा, त्यावेळी तुमचा हात माझ्या डोक्यावर होता. ज्या मुलीच्या डोक्यावर ज्या वडिलांचा हात असतो तर ती मुलगी जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती असते ना, हो की नाही बाबा? वडिलांचे डोळे परत भरून आले. त्यांनी आपल्या मुलीला घट्ट छातीशी धरून करकचून मिठी मारली. तर तुम्हाला ह्या कथा आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या आईचे नाव नक्की लिहा. रामकृष्ण हरी.